केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या उक्तीला परिश्रमाची जोड देत जोखीम पत्करत वेल्हाणा तालुका धुळे येथील तरुण शेतकरी चंद्रकांत रमेश बोरसे यांनी शिमला मिरचीच्या एक एकर लागवडीतून पावणे पाच लाखांचा नफा कमवलाय. दुष्काळी छायेतील आणि कोरडवाहू क्षेत्रातील धुळे तालुक्यात शेडनेटच्या साहाय्यानं शेतकरी बोरसे यानं धाडसातून शिमला मिरची उत्पादनाचा घेतलेला निर्णय फलदायी ठरल्याचं म्हणावं लागेल. जिद्द, चिकाटी आणि पराकाष्ठा या त्रिसूत्रीचा अवलंब केल्यास यश हमखास मिळू शकतं हे तरुण शेतकरी बोरसे याने दाखवून दिले. तोट्याची समजली जाणारी शेती शासनाच्या मदतीनं शेडनेट उभा करून कशी बहरू शकते हेही या अनुकरणीय उदाहरणातून समोर येतं. शेतीकडे वजाबाकीचा व्यवसाय म्हणून पाहिलं जातं. पाणी, मनुष्यबळ व आर्थिक टंचाईमुळे शेतीकडे पाठ फिरवणाऱ्या तरुणांची संख्याही अधिक दिसते. त्याला छेद देत तरुण शेतकरी बोरसे याने चिकाटीतून शेती कशी फायदेशीर ठरू शकते हेही दर्शवलंय. शेतकरी बोरसे याने एक एकरच्या शेडनेटमध्ये शिमला मिरचीचं उत्पादन घेण्याचा निर्णय घेतला. यात आतापर्यंत त्याने सरासरी पस्तीस टन उत्पादन घेतले. वेल्हाणे शिवारात बरीच हलकी व मुरमाड शेती आहे. पाण्याअभावी त्यानं शेतीकडे पाठ फिरवली होती. आठ आठ दिवसानंतर तोडणीस आलेली मिरची सरासरी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत निघू लागली. शेतकरी बोरसे याने शिमला मिरचीसह आता शेडनेटमध्ये काकडीचीही लागवड केली. शिमला मिरची उत्पादनात खर्च वजा जाता निव्वळ चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा नफा मिळाल्यानं शेतकरी बोरसे याला कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय. शेती तोट्याची नसून नफ्याचीही असल्याचं सूत्र समजलं असे तो सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Krushi Mantraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.